लावा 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 लावा, मी येतो म्हणतो.
सांगा, गणेश शेटे निळ्या.
गणेश शेट्टी हात वरती का, निळ्या लांगीचा अंबिलवाडीचा, बरोबर ना?
अशफाक शेटे.
अशफाक हात वरती करा, अशफाक शेख.
सारोळा.
सारोळा, बरोबर का? युवा महाराष्ट्र केसरी विष्णुपंत खोसेचा पट्टा येतो. पैलवान भरपूर आहेत, दोन दोन कुस्त्या लामखडे साहेब उद्याही मैदान आहे, परवाही मैदान आहे. 26, 27.
चला आवरावा.
फोटोग्राफर.
ए लतेश, बाजूलो. याच गावचे ते पलीकडचं.
आणि सुंदर पट काढलेला आहे आंबिलवाडीकरांना आणि अशफाक वाचलेला.
अंडर 19चं राज्याला त्याला गोल्ड आहे.
अंडर 19चं राज्याला गोल्ड घेतलेला.
गणेश शेटे.
गणेश शेटे पैलवान.
शेटे. निळे जांग.
आंबिलवाडीला सरावाला येतो. स्पर्धेत पराक्रम करणारे पैलवान, नंबर काढणारे पैलवान आज निंबळकच्या कुस्ती आखाड्यात लढताय. अशफाकी तसा तोला मोलाचा आहे, चांगला पैलवान आहे. युवा महाराष्ट्र केसरी विष्णुपंत खोसे यांचं त्याला मार्गदर्शन लाभलेलं. विष्णूने सारोळ्याला फार चांगली पैलवानाची फळीच्या फळी तयार केलेली आहे, चांगली रोपवाटिका केलेली आहे. अगदी मनापासून लक्ष देतोय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. चालू वर्षी उन्हाळी कुस्ती प्रशिक्षण शिबिर येऊन अतिशय सुंदर पार पडलं विष्णूना. अनेक हिस्सा मारतोय.
कॅमेरा दिसत नाही, बाजूला घ्या. नाही, कॅमेरा दिसत नाही. दोघं एक एकट्याने कोणी घ्या. लतेश.
मैदान चालू आहे, एक मिनिट ऐका. आणि लतीश भाई या बाजूला सारखा, थोडं माग सारखा, थोडं थोडं.
ए, लतेशला त्यांना बाजूला. लतेश.
इकडे लाईव्ह चाललेलं आहे. अजून बऱ्याचशा कुस्त्या बाकी. हा चालतायत दोघाची तुफानी लढत. सारोळा
आंबिलवाडी.
अंबिलवाडी अशी तुल्यबळ लढत निंबळकच्या कुस्ती आखाड्या. अनिल तात्या गुंजाळ पंचायत कुस्तीसाठी सगळ्यांचं लक्ष लागलेलं त्या कुस्तीकडं. दोघाला सांगा परत एकदा अनिल तात्या.
अनेक पैलवान आलेले आहेत कपडे काढून.
मिनिटा, शेवटचे 2 मिनिटं कुस्ती करून घ्या चला.
कुस्ती आत करा, मध्ये करा.
1 मिनिट राहिला बरं का, 1 मिनिट फक्त.
शेवटचा 1 मिनिट बाकी. पायात सून मारला होता, पटाची पकड घेण्याचा प्रयत्न अंबिलवाडीकराचा, परत पट पकडतोय आणि अशफाक
मध्ये घ्या, मध्ये मध्ये चला.
शेखनं कब्जा घेतलेला आणि पुट्टी उचलण्याचा प्रयत्न. वो बच गया.
शाबाश.
चला
अरे बाप,
गणेश.
मिनिट.
गणेश शेटे अंबिलवाडी विजय झालेला.
तुम्ही कपडे कस काय काढले सगळ्यांनी?